हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर inspector manju या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्यासमोर आलाय. सत्या आणि मंजू दोघंही आता एकमेकांच्या विरोधात आहेत. मंजूला सत्याविषयी काहीतरी गैरसमज झालेला आहे, त्यामुळे सत्यावरचं प्रेम पुन्हा ती स्वीकारायला तयार नाही. पण लवकरच यांचा सुखी संसार देखील आपल्याला बघायला मिळेल एवढं मात्र नक्की. आता इकडे मंजू एका ठिकाणी अडकलेली असते. रात्रीची वेळ असते, तिला काय करायचं सुचत नसतं आणि एकटीच ती इकडे तिकडे फिरत असते. तोपर्यंत काही मुलांचा घेराव तिथे तिला दिसतो. ते सगळेजण मिळून पार्टी करत असतात, जेवत असतात. त्यात मंजू त्यांच्याकडे जाते. तिला माहीत नसतं की ते गुंड आहेत आणि वाईट प्रवृत्तीचे लोक आहेत. त्यावर मंजू म्हणते की मला तुमची एक मदत हवी होती. त्यावर तिथला एक माणूस म्हणतो की मी तुमच्या भावासारखा आहे, त्यामुळे तुम्ही कसलीच काळजी करू नका, तुम्ही या, बसा, आपण हवी ती मदत करूयात आणि तुम्हाला भूक लागली असेल तर तुम्ही जेवून घ्या. त्या जेवणामध्येच म्हणजे त्या भातामध्ये तो व्यक्ती काहीतरी मिसळतो आणि ते मंजूला खायला देतो. पण मंजूला काहीच माहीत नसतं की नक्की काय होतंय. मंजू तो भात तसाच खाते आणि तिथे चक्कर येऊन पडते. त्यावर तो दुसरा व्यक्ती म्हणतो आता आपलं काम झालं आणि अशा या सुंदर मुलीला जर आपण इथेच एकट्याच सोडून गेलो तर हा चान्स नक्कीच मिस करायचा नाही असं त्यांचं म्हणणं असतं. म्हणजेच मंजूसोबत ते काहीतरी वाईट करणार एवढं मात्र नक्की आहे. एक व्यक्ती पुढे जातो आणि तिला हात लावायला जाणार तोपर्यंत काहीतरी घडतं. आता नक्की सत्या तिथे येणार का आणि सत्या येऊन मंजूला वाचवणार का? त्यानंतर मंजू जेव्हा शुद्धीवर येणार तेव्हा सत्याबद्दल पुन्हा तिचा काही नवीन गैरसमज तर याबाबत होणार नाही ना? या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला sun Marathi या वाहिनीवरील कॉन्स्टेबल मंजू ही मालिका आवर्जून पाहायची आहे आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.